हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. छान अशी सकाळची सुरुवात होते ती माझी पूजेनेच. तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या व्हिडिओची सुरुवात होते ती पूजेने, अशा पूजेच्या व्हिडिओने. तर बघा छान सकाळचं आजचं वातावरण असं सुंदर होतं आणि आज होते नागदिवे. तर नागदिवेच्या दिवशीच्या म्हणजे हा व्हिडिओ आहे. तर मला थोडासा लेट झाला कारण माझे थोडेसे कामं पण होते. तर बघा आजचा आपला व्हिडिओ आहे तो म्हणजे स्पेशल नागदिवे पूजनाचा. तर सकाळी अशी छान सकाळची सुरुवात झालेली आहे आणि मुलीसाठी सकाळी आज काही नाश्त्याचंच करून दिलं आणि ते काही तर मला शूट करता आलं नाही बरं का. तर बघा इथे आत्ता मी चपात्या बनवल्या. एवढ्या साऱ्या चपात्या कशासाठी बनवल्या असं तर नागदिवे आहेत तुम्हाला माहितीच आहे. तर बघा इथं मला द्यायचा होता अहोंच्या मित्राच्या सासरे ॲडमिट होते आणि त्यांच्यासाठी इथं मला टिफिन द्यायचा होता. त्यामुळं ना इथं मी आता माझ्याकडे भाजीला तर काही नव्हतं, मला चला आता पटकन आपण जे होणार आहे ते बनवूयात. तर इथे ना मसुरीच्या डाळीचं मोकळं मी असं बनवलेलं आहे आणि टिफिन असं द्यायचं म्हटलं की कसं हॉस्पिटलमध्ये वगैरे तर असं सुकं भाजी दिलेली बरं पडते. मग अशा टिफिनमध्ये मी मसुरीच्या डाळीचं मोकळं आणि 5-7 चपात्या दिल्या आणि आमच्यासाठी पण चपात्या वगैरे बनवून ठेवल्या. आणि आता आम्हाला भाजी ही राहणार नव्हती, अहो पण जेवले होते. तर आम्ही मायलेकी जेवायचे होतो. तर म्हटलं चला आता 2-3 बटाटे होते, तर मला एवढीच बटाट्याची भाजी त्यांच्यासाठी पुरली नसती, म्हणून मग इथं मी आमच्यासाठी या 3 होते बटाटे, तर तेवढीच भाजी आपण बनवून घेऊयात म्हटलं. अशी छान साधी सिंपल आपली बटाट्याची भाजी असं कट करून अशी थोडंसं कांदा वगैरे फोडणीला टाकला आणि अशी पद्धतीची भाजी बनवली. मला खूपच सुकी सुकी वाटत होती म्हणून म्हटलं आता थोडंसं ह्याच्यामध्ये ना पाणी टाकून अशी रबरबीत थोडीशी करूयात. तर अशा पद्धतीने बघा इथं ना कूट वगैरे आणि मीठ टाकल्यानंतर आणि आपलं छान असं भाजी शिजू दिली थोडा वेळ पाणी टाकून आणि अशी रबरबीत आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. मग आता संध्याकाळी तर वेळ आपला स्वयंपाक करायचाच आहे म्हटलं, मग कुकर वगैरे लावायचं नाही. तर बघा इथं ना ते डब्बा वगैरे देईपर्यंत सर्व होईपर्यंत बाकीचं आवरेपर्यंत ना आपलं गॅस थंड झालेला होता आणि मग छान असं ओटा क्लीन करून घेतला आणि भांडे पण घासायचे होते. तर कसं बाकीचे ही सगळे आपली कामं आवरली ना तर बाकीच्या दुपारच्या आपल्या कामाला थोडासा वेळ मिळतो आणि स्वतःसाठी पण थोडासा. तर मग थोडंसं खाऊन घ्यायचं असं ठरवलं होतं मी, पण म्हटलं नाही ओटा क्लीन केल्याशिवाय नको. मग अगोदर गॅस स्वच्छ घासून घेतला आणि ओटा पण छान असा पुसून घेतला, धुवून स्वच्छ पुसून घेतला आणि मग होती ती भांडे पण इथं मला घासून घ्यायची होते. आता भांडे घासून घेतल्याच्या नंतर ओटा क्लीन केल्याच्या नंतर मग इथे माझी होणार होती म्हणजे पेटपूजा. कसं कामं आवरल्याशिवाय ना पोटपूजा करायला मला आवडतच नाही बरं का. म्हणजे खरं तर भूक जास्तच लागली तर कधीतरी मग खाते, पण शक्यतो ना असं आहे माझं की ओटा गॅस क्लीन केल्याशिवाय आणि हे सर्व बाकीचे जी कामं आपले आहेत ते आवरल्याशिवाय फरशी असेल पुसणं म्हणा, कपडे वगैरे, कपडे तर कधी ठेवून असं करूच वाटत नाही जेवण. तर बघा असं छान असा ओटा क्लीन झाला होता आणि खरंच खूप छान वाटतं बरं का, एक वेगळं समाधान लाभतं. ओटा भांडे झाले ना खूप छान वाटतं, तर म्हणजे झाले बाबा कामं असं वाटतं. तर हे सर्व झाल्याच्यानंतर आता इथे मला बनवायचं होतं ते म्हणजे दुपारी आता नागदिवे असल्यामुळे माझ्या वाती संपल्या होत्या. श्रावण महिन्यातच मी सर्व वाती वगैरे केल्या होत्या. तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नसेल पाहिला तर नक्की पाहून घ्या बरं का. आता इथं ना मैत्रिणीचा कॉल आला होता, तिच्याशी बोलत बोलत ना मी अशा वाती नागदेवीच्या पूजनासाठी करून घेतल्या. मग मला यायचं होतं ते म्हणजे बाहेर, कशासाठी तर बघा इथे फुलं वगैरे पूजेसाठी संपली होती, फुलं घ्यायची होते, भाजी वगैरे घ्यायची होती. आणि ना नागदिव्यासाठी जे आपण पीठ वगैरे दळून आणतो ना बाजरीचं, तर आम्ही एरवी काय बाजरी असं खात नाही, म्हणजे थंडीच्या दिवसात आम्ही आवर्जून खातो. आणि आता बघा मी 2 किलो तिथेच बाजरी घेतली, एकदम स्वच्छ सुंदर बाजरी होती आणि दळून पण घेऊन आले. बाहेर म्हणजे बाहेर गेले की सगळेच कामं होतात नाही का, फुलं असेल, भाज्या असेल, आपलं जे साहित्य आणायचं असेल ते सर्वच घेऊन आले. नागदिव्याचं पीठ दळून आणलं, भाज्या पण आणल्या, तुम्ही पाहू शकता. आणि आता ना मार्केटमध्ये छान अशी करडईची पण भाजी आली आहे बरं का, खूप सुंदर भाजी होती. म्हटलं चला मेथीची एक गड्डी घेतली आणि करडईची पण घेतली. पण आत्ता ना मला हे निवडायला वेळच नव्हता बरं का, कारण उशीर झाला होता आणि नागदेवीची तयारी पूजनाची करायची होती, नागदेवी बनवायचे होते. आणि तुम्ही असेच नागदेवी बनवता का नक्की सांगा बरं का मला. तर बघा हरभऱ्याची भाजी ना नागदेवीच्या नैवेद्यासाठी लागते आणि तुम्हाला माहिती आहे का हे नक्की सांगा. तर आमच्याकडे ना पूजनासाठी, नागदेव पूजनासाठी ना हे हरभऱ्याची भाजी केली जाते. तर इथे ना भाजी काय मला मिळतच नव्हती, बऱ्याच ठिकाणी मी फिरले आणि एक ठिकाणी शेवटी मला भाजी भेटली, पण ती म्हणावी अशी नव्हती बरं का. म्हणजे आपल्या गावाकडे कसं आहे, छान भाजी आपण वरचे फक्त शेंडे खुडून भाजी घेतो ना, तर तशी इथे नव्हती. हे बघा कसे मोठे मोठे असे फांद्या असल्यासारख्या होत्या, पण आता नाईलाज होता आणि महाग तर किती होती, 60 रुपयाला पावशेर. तुमच्याकडे कशी आहे नक्की सांगा. तर बघा अशी भाजी होती आणि मी ती भाजी घेऊन आले, म्हणलं थोडीशी आपण घेऊयात, कारण ह्या भाजीला मी तिथे बघितलं तर आंब पण नव्हती. आंब पडल्याशिवाय ना भाजी चविष्ट लागतच नाही, पण आता नैवेद्याला लागणार आहे म्हणून मग तेवढीशी अर्धा पाव का असेना आपण घेऊयात म्हटलं. आणि ना 2 दिवस झालं थोडंसं आबाळ पण येत होतं आणि आबाळ आलं की ह्याच्यावर पडतात त्या म्हणजे आळ्या. तर ह्या बघा या भाजीला असं फडकून घ्यायचं असतं, ह्याला निवडणं म्हणजे ना असं भाजी थोडीशी हातात अलगद पकडायची आणि अशी फडकल्यासारखी करायची. त्याच्यावरच्या ज्या आळ्या असतात ना तर त्या आळ्या अशा खाली पडतात. तर हे बघा ह्या पद्धतीने मी जसं भाजी झटकते ना असं फडकून झटकून म्हणा तुमच्या पद्धतीने असं घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी बऱ्याच वेळा अशी भाजी फडकून झाल्याच्यानंतर याच्यातून एक फायनली आळी बाहेर पडलेली आहे. तुम्ही पाहू शकता कशी करत आहे ओळोळो आणि हिरवी हिरवी गार अशी आळी होती बरं का ती. तर ही आळी पडल्याच्या नंतर मग आता म्हटलं चला 2-3 वेळा परत आणखीन मी चेक केलं की एक तरी पडले अजून असेल का काय म्हणून. तर 2-3 वेळा परत असंच मी छान झटकून भाजी घेतली, पण एक ही आळी नंतर पडली नाही, अगोदरची जी पडली होती ना तीच खरी. आणि खरं तर ना आता या भाजीला धुवायचं पण नसतंय, कारण ना ह्या भाजीला धुतलं तर ह्याची सगळी चव निघून जाते बरं का. पण काय करणार आता इकडची भाजी धुवू की नाही मला पण प्रश्न पडला होता.
तर का गावाकडं कसं आपण लगेच खुडलेली असती भाजी आणि काहीच वाटत नाही गावाकडची आपली शेतातली भाजी. पण ह्या भाज्या कुठून कुठून येतात म्हणून वाटत होतं की धुवून घ्यावी का काय, पण त्यांनी पण ना ही भाजी अशी टोपल्यात ठेवलेली होती, आतमध्ये होती, म्हणून मग मी थोडंसं मन माझं असं तयार केलं की नाही, ही भाजी धुतली तर चव लागत नाही आणि आपण अशीच करायची. तर मग तोपर्यंत बघा स्वच्छ भाजी तिथं निवडून ठेवून दिली आणि इथं आता इथं डाळ भाताचं कुकर लावत होते मी आणि डाळ भाताचं कुकर लावल्याच्या नंतर ही भाजी बनवायची होती. तर तुमच्याकडे नागदिव्यासाठी असाच नैवेद्य असतो का आणि तुमच्याकडे नागदिवे कसे करतात? कोणाचे नवसाचे पण नागदिवे असतात, जेणे की आपण काही बोललेले असतात, कोणाचे बर्फीचे, कोणाचे पेढ्याचे वगैरे, कोणाचे जिलेबीचे, खडीसाखरेचे, असे वेगवेगळे प्रकारचे नागदिवे असतात. पण ना पूजनासाठी हे नागदिवे करतातच करतात. आमच्याकडं तर असं करतात बरं का, बाजरीचे आणि गव्हाचे हे पूजनासाठी असतातच. नवसाचे जे वेगळे आपण बोललेले असतात ते पण त्याच्यासोबत पूजा करायची. तर बघा इथं कुकर लावून साईडला ठेवलं आहे आणि थोडंसं मी आधी ना हलकी भाजी इथं गरम करून घेतली, जेणेकरून अजून एखादी जर आळी असेल ना, थोडंसं गरम करून घेतल्यामुळे ना बाहेर ती पडते, म्हणून परत एकदा मी चेक केलं पण काही नव्हतं. मग थोडं कढईमध्ये ना तेल टाकलं आणि तेल टाकल्याच्या नंतर थोडासा ओबडधोबड लसूण ठेचून टाकला, जिरे टाकले आणि बघा इथं आता ना हिरव्या मिरचीतच मी भाजी बनवणार होते, कारण हिरव्या मिरचीची भाजी खरंच छान लागते बरं का. त्यानंतर थोडीशी हिरवी मिरची ठेचलेली टाकलेली आहे आणि त्यानंतर ही भाजी टाकली आपली जी होती ती. तर बघा केवढीशी भाजी दिसत आहे ना, तर जाऊ दे म्हटलं नैवेद्यासाठी ठीक आहे एवढीशी तर एवढीशी. मग छान असं परतून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये जाणार आहे ते म्हणजे मीठ. तिखट तर आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेलीच आहे, यामध्ये टाकणार आहे ते मीठ आता आणि शेंगदाण्याचं जे ओबडधोबड कूट असतं ना ते, आणि छान असं मग आपण मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ ह्या भाजीला ना ते शेंडे असल्यामुळे ना खूप जास्त म्हणजे शिजवायची, पाणी टाकायची गरज नाही. पाणी टाकलं तर भाजी चवच लागत नाही, त्यामुळे पाणी अजिबात वापरायचं नाही. मीठ टाकलं ना आपोआप थोडंसं पाणी सुटतं आणि कूट वगैरे टाकायचं आणि छान असं या भाजीला थोडंसं परतून झाकून ठेवायचं. तर तुम्ही पाहू शकता इकडं पीठ पण मी मळून ठेवलेलं आहे आणि आपली भाजी छान अशी तयार आहे. थोडीशीच झाली आहे पण खरंच चवीला अप्रतिम झाली होती बरं का. तर अशी भाजी ही माझी हरभऱ्याची तयार आहे नैवेद्यासाठीची. आता इथे साईडला तिथं ना गव्हाचं पीठ मळून ठेवलं आहे, भातही झालं आहे, डाळ झालेली आहे. तर डाळीमधलं पाणी काढून घ्यायचं आणि पाणी काढून घेतल्याच्या नंतर ते घट्ट डाळ करण्यासाठी त्याच्यामध्ये हळद मीठ टाकून ते गरगटून घेऊन मी त्याच्यातली थोडीशी घट्ट डाळ बाजूला काढून ठेवणार होते. आणि बघा इथं ना मी बाजरीचंही पीठ मळून घेतलं, म्हणजे थोडंसं पीठ घेतलं घट्ट मळायचं असतं आणि थोडंसं मीठ टाकायचं त्याच्या चवीसाठी. आणि असे नागदिवे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल तर अशा पद्धतीने हे बघा आमच्याकडं असे नागदिवे बनवतात. पहिल्यापासूनच आम्ही असेच नागदिवे बनवतो, कारण आमच्याकडे असेच बनवतात, कोणी थोडेसे वेगळ्या पद्धतीनेही बनवतं. तर बघा इथे ना आता मेथी जर मी निवडली असते ना तर मेथी स्वच्छ, मेथीच्या काड्या बुडं त्याचे कट करून घेतले असते आणि स्वच्छ धुवून घेतले असते आणि ते ते या खाली उकडण्यासाठी मी त्याचा वापर केला असता. मागच्या वेळेस मी असंच केलं होतं, म्हणजे कसे आपले नागदिवे खाली चिटकत नाही. तर आता मी काय केलं आहे, त्या कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि पाणी टाकून त्याला उकळी येईपर्यंत त्याला गरम केलं त्या पाण्याला. आणि बघा उकळल्यानंतर आता हे नागदिवे मी त्याच्यामध्ये उकडून घेणार आहे. पहिले तर मी बाजरीचेच नागदिवे करून घेतले, तर गव्हाच्या नागदिवेपेक्षा ना बाजरीचे नागदिवे शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणजे थोडंसं त्याला पहिले करून टाकायचं आणि नंतर हे गव्हाचे असे करून ना एकामागून एक मी सगळे नागदिवे करून घेतले. जास्तही करायचे नव्हते कारण आहोंना वगैरे आवडत नाहीत म्हणून. तर म्हणजे पूजनासाठी आणि आम्हाला खायला एक दोन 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 प्रत्येकी असे मी एवढेच नागदिवे बनवले. तर अशा पद्धतीने सर्व नागदिवेच बनवल्याच्या नंतर इथे ना आता ह्या नागदिव्याला घ्यायचं होतं ते म्हणजे उकडून त्या पाण्यामध्येच, कारण तेल टाकलं मी पाण्यामध्ये भरपूर असं, म्हणजे भरपूर म्हणजे एक 2-3 चमचे मी तेल टाकलं, म्हणजे जेणेकरून नागदिवे एकमेकाला चिटकलेही नाही पाहिजे. आपण असं हाताला तेल लावूनच करतो त्यामुळे नागदिवे चिटकत नाहीत, पण टाकल्यानंतर पाण्यामध्ये खाली चिटकू नये, कढईला साईडला चिटकू नये म्हणून त्याच्यामध्ये 2-3 चमचे मी तेल टाकलं. कारण आपल्याला इथे ना गावाकडं कसं पाचोळा वगैरे भेटतो, काड्या काही असतात त्याच्यावर आपण हे नागदिवे उकळून घेतो. तर उंडे उकडताना पण आणि नागदिवे उकडताना पण असा थोडा प्रश्न पडतो. मग काही वेळेला वाफवून घ्यायचे, काही वेळेला असे उकडून घ्यायचे. तर बघा इथे छान असे नागदिवे मी भरून झाले, हळदी कुंकू लावून घेतलं नागदिव्याला आणि त्यावरती नंतर ठेवलं ते म्हणजे भाजी हरभऱ्याची डाळ, घट्ट डाळ आणि भात वगैरे सर्व ठेवून असे तुपाच्या वाती घालून छान असे नागदिव्याचे पूजा करून घेतले, असे दिवे पाजळले, छान अशी सुंदर पूजा केल्याच्या नंतर बघा नागदिवे भरतानाचा व्हिडिओ इथे काही मला घेता आला नाही. आणि तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये किती सुंदर आपली नागदिव्याची पूजा झाली आहे. तुम्ही असेच करता का नक्की सांगा. आणि त्यानंतर बघा संध्याकाळी मी काय केलं, सगळ्या नागदिव्याच्या ज्या वाती आहेत ना एका दुसऱ्या डिशमध्ये घेतल्या आणि म्हणजे देवाचं ताट होतं ते, आणि त्या ताटामध्ये घेतल्या आणि एक नागदिवा त्याच्यावरती ठेवला आणि त्याच्यावरती सगळ्या वाती काढून घेतल्या. आणि त्या वातीचं मी आत्ता काय करत आहे तर तुम्ही पाहू शकता इथे, हे बघा सगळ्या वाती मी एकत्र केलेल्या आहेत नागदिव्याच्या आणि ह्या आता प्रज्वलित करणार आहे. आणि आमचे जेवण वगैरे झाले होते, ओटा भांडी सर्व क्लीन केलं आणि झोपायच्या वेळेला मी असं केलं का, तर ते का तुम्हाला माहिती आहे का नक्की सांगा बरं का मला. ह्या असं आता ह्या वाती मी प्रज्वलित केलेल्या आहेत आणि याला ना आता एक सुरी घ्यायची, लोखंडी वगैरे असेल, खुरपं असेल, इळा खुरपं काही चालतं बरं का. तर माझ्याकडे ही सुरी होती, मग आता स्टीलची सुरी असल्यामुळे थोडंसं मी त्याला तूप लावून घेतलं आणि ते बघा आता ह्या वाती प्रज्वलित केलेल्या आहेत ना त्याच्यावर ही सुरी पकडायची आणि जेणेकरून म्हणजे ह्याला काजळी चढते, म्हणजे हे काजळ. तर हे काजळ ना आपण आपल्या मुलांना, आपण स्वतःला असं आपण नंतर झोपायच्या वेळेला लावून घ्यायचं, कारण ना ह्यानी ना दृष्टी तेज होते असं म्हणणं आहे पूर्वजांचं, आपल्या सगळ्यांचं मी ऐकलेलं आहे, आपल्या थोऱ्या मोठ्यांचं, आणि पहिल्यापासून आम्ही असं करत आलेलो आहे. तर हा म्हटलं चला हाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. आणि मग मी पोरींना बघा असं याच्यावर जे काजळ चढतं ना, तर ही काजळी असते ना, ह्याला ह्या आपल्या नजरेला थंडावा आणि शांती देतं आपल्या डोळ्याला, म्हणून हे असं काजळ लावायचं असतं असं मला पहिले सांगितलेलंच, आमच्या सगळे असं लावायचे. तर मीही चला असं पोरींना माहिती होण्यासाठी पण आणि आपण जे करतो ते माहिती पण व्हावं पोरींना आणि आपल्या पोरींना पण आपण हे सगळं करावं, त्यांनाही आपल्या पोरींना नवीन दृष्टी लाभावी असं आपल्याला वाटतंच ना. तर म्हणून मग मी पण हे करत असते सर्वच. आणि बघा पोरींना मी छान असं काजळ घालून घेतलं दोघींच्या पण डोळ्यामध्ये. तर थोडंसं ना चरचर करत आहे असं म्हणत होती, पण ते काही चरचर करण्याचा प्रश्नच नाही. तर असा होता व्हिडिओ, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.